शिवस्वराज्य यात्रेनिमित्त शिवाजी महाविद्यालय उदगीर येथे पत्रकार परिषद घेण्यात आली. या पत्रकार परिषदेत माहिती देताना बसवराज पाटील नागराळकर, माजी आमदार सुधाकर भालेराव, शिवाजी मुळे यांच्यासह अनेक मान्यवर या पत्रकार परिषदेत उपस्थित होते.
या पत्रकार परिषदेसाठी उपस्थित राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे प्रदेश सरचिटणीस सन्माननीय बसवराजजी पाटील नागराळकर साहेब, माजी आमदार सुधाकररावजी भालेराव साहेब, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे प्रदेश सरचिटणीस प्राध्यापक डॉक्टर शिवाजीरावजी मुळे सर, विधानसभा अध्यक्ष अजितजी पाटील साहेब, प्रदेश कार्याध्यक्ष चंदनजी पाटील साहेब, शहर अध्यक्ष अजिमभाई दायमी साहेब, जळकोट तालुका अध्यक्ष नेमीचंदजी पाटील साहेब, शिरशी साहेब कैलासजी पाटील व या ठिकाणी जमलेल्या सर्वांचं मी उदगीर तालुका राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीने हार्दिक हार्दिक स्वागत करतो. या ठिकाणी या शिवस्वराज्य यात्रेच्या निमित्ताने या पत्रकार परिषदेसाठी प्रस्तावित व सर्व माहिती प्रदेश सरचिटणीस सन्माननीय बसवराजजी पाटील साहेब यांना मी विनंती करतो की आपण या ठिकाणी या शिवस्वराज्य यात्रेची पूर्ण माहिती सांगा.
सर्व मान्यवर, पक्षाचे प्रमुख, प्रदेशचे पदाधिकारी शिवाजीराव, सर्व तालुका अध्यक्ष आणि पहिल्यांदाच राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या पत्रकार परिषदेला उपस्थित असलेले माननीय माजी आमदार भालेरावजी, सर्वांचंच मी मनपूर्वक सोनवणे साहेब खाली बसले, सर्वांचं स्वागत करतो. आज अचानकपणे पत्रकार परिषदेला बोलवण्याचं मुख्य कारण, महाराष्ट्र राज्यामध्ये सध्याच्या राजकीय परिस्थितीत सन्माननीय नाव छत्रपती शिवाजी महाराजांचं घेतलं जातं आणि त्याच्या विरुद्ध कृती आजचं शासन कशा पद्धतीने करतंय हे लोकांपुढे ठेवून जनजागृती करण्यासाठी आमच्या पक्षाच्या वतीने सन्माननीय प्रदेशाध्यक्ष जयंतराव पाटील साहेब यांच्या नेतृत्वाखाली शिवस्वराज्य यात्रा महाराष्ट्रामध्ये सुरू केली. त्याचा पहिला टप्पा पुणे जिल्हा, दुसरा सोलापूर जिल्हा, तिसरा धाराशिव, चौथा लातूर आणि मग पुढे बीड असा कार्यक्रम ठरलेला सुनिश्चित झालाय. या शिवस्वराज्य यात्रेमध्ये आमच्या पक्षाचे अध्यक्ष सन्माननीय जयंत पाटील साहेब, खासदार आमचे सुप्रियाताई सुळे, जालन्याचे राजेश टोपेजी, अनिल देशमुख साहेब, खासदार कोल्हे साहेब इत्यादी मान्यवर मंडळी उपस्थित राहणार आहेत. जितेंद्र आव्हाडजी आहेत, टोपे साहेब आहेत, अशी मान्यवर मंडळी सगळी उपस्थित राहणार आहेत. ही यात्रा दिनांक 14 रोजी तुळजापूरहून सुरू होते. आपल्या 14 तारखेचाच मी फक्त सांगतो. 14 तारखेला सकाळी 11 वाजता तुळजापूर येथे सभेचं नियोजन कार्यकर्त्यांच्या मिटिंगाटी करून माननीय ही शिवस्वराज्य यात्रा उदगीरला येईल. उदगीरला आपण 2:30 ते 3च्या दरम्यानचा आपण टाइम ठेवला आहे. 3-3:30 पर्यंत उदगीरला येतील. उदगीरची जाहीर सभा होईल. तत्पूर्वी अण्णाभाऊ साठे चौकामध्ये अण्णाभाऊ साठेंना अभिवादन करून जाकीर हुसेन चौक, परमपूज्य बाबासाहेब आंबेडकरांच्या स्मारकापासून पुढे येतील. महात्मा बसवेश्वराचा नगरपालिकेतला पुतळा, शिवाजी महाराजांच्या पुतळ्याजवळ येऊन तिथे आपल्याला नतमस्तक होऊन ही आमची शिवस्वराज्य यात्रा कोर्ट आणि तहसीलच्या पुढच्या बाजूला मोकळ्या जागेमध्ये तिथे आपण रोडवर ही सभा घेण्याचं नियोजित केलं. या सभेचा हेतू मी तुम्हाला सांगितला, थोडक्यात सुरुवातीला सांगितला की ही जनस्वराज्य यात्रा ज्या छत्रपती शिवाजी महाराजांनी हिंदवी स्वराज्याची स्थापना करून रयतेचं राज्य आणण्यासाठी या राज्यामध्ये सुरू केली. दुर्दैवाने आज रयतेकडे बघितलं जात नाही. महाराजांनी ज्या महिलांचा आदर करावा म्हणून कल्याणच्या सुभेदाराही आपली आई असत्या, अशा असत्या तर आम्ही कसे झाला असतो. आपल्या शिपायाला शेतकऱ्याचं देठ सुद्धा तुम्ही नुकसान करू नका म्हणून सांगायचं. आपला खजिना कसा व्यवस्थित ठेवून आपलं सुराज्य कसं निर्माण करायचं, आणि दुर्दैवाने आज त्याच्या सगळं विपरीत चाललेलं आहे. याची जनजागृती करण्यासाठी आणि भविष्यामध्ये अशा लोकांच्या हातून सत्ता काढून घेऊन बाबासाहेब आंबेडकर, शाहू फुले, यशवंतरावजी आणि आदरणीय पवारसाहेब यांच्या विचाराच्या लोकांची सत्ता या महाराष्ट्रामध्ये येऊन पुन्हा शिवस्वराज्य स्थापन करावं, ही त्यामागची कल्पना आहे. मी थोडक्यात आपल्याला हे दिलं. आमच्यापैकी तुम्ही कुणालाही काही तुमचे प्रश्न असतील तर तुम्ही विचारू शकता. एकेकाने प्रश्न विचारा.